Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
उत्तर महाराष्ट्रातील खानदेश म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अर्धे नाशिक असा हा 3.5 जिल्ह्यांचा परिसर स्वातंत्र्यपूर्व काळात पूर्व आणि पश्चिम अशा दोन भागात खानदेश म्हणून ओळखला जायचा. मात्र स्वातंत्र्यानंतर महसुली विभागात उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेशची गणना होते. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये खानदेशात महायुतीला अभूतपूर्व यश मिळाले. अवघी एक जागा वगळता काँग्रेस खानदेशातून हद्दपार झाली. तसा हा स्वातंत्र्यापासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला प्रांत. देशात तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लागू केली आणि त्यानंतर संतप्त देशवासियांनी इंदिरा गांधींचा दारुण पराभव करीत काँग्रेसचा सुपडा साफ केला. त्यावेळी संपूर्ण देश काँग्रेसच्या विरोधात असताना देखील खानदेशवासीय काँग्रेसच्या बाजूने उभे राहिलेत आणि काँग्रेसचे उमेदवार निवडून आले. आता मात्र असे काय घडले की खानदेशातून काँग्रेस केवळ नैवेद्यापुरती उरली? नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघताय Zep Marathi. सविस्तर चर्चेपूर्वी एक नजर मारूया खानदेशातील विधानसभा निवडणुकीच्या निकालावर. जळगाव जिल्ह्यातून विधानसभेवर 11 आमदार निवडून जातात. यावेळी भारतीय जनता पार्टीने जळगाव शहर, भुसावळ, चाळीसगाव, रावेर आणि जामनेर या 5 जागांवर विजय मिळवलाय. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने एरंडोल पारोळा, जळगाव ग्रामीण, चोपडा, मुक्ताईनगर आणि पाचोरा भडगाव या 5 जागांवर विजय खेचून आणला. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने अमळनेर मतदारसंघ जिंकला. म्हणजेच यावेळी 11 पैकी एकही जागा काँग्रेसला जिंकता आलेली नाही. धुळे जिल्ह्यात 5 पैकी सर्वच्या सर्व जागा महायुतीने जिंकल्या. यात भाजपाने धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा आणि शिरपूर या 4 जागा पटकावल्या. तर साक्रीच्या जागेवर महायुतीतील शिंदे गटाच्या शिवसेनेने विजय मिळवला. नंदुरबार जिल्ह्यातील 4 जागांपैकी 2 जागा म्हणजे नंदुरबार आणि शहादा तळोदा या मतदारसंघात भाजपाने विजय खेचून आणला, तर अक्कलकुव्याची जागा शिंदे गटाने पटकावली. नंदुरबार जिल्ह्यात केवळ एका जागेवर म्हणजे नवापूर मतदारसंघात काँग्रेसचा विजय झाला. तीही लढत अतिशय चुरशीची झाली आणि नवापूरची ही एक जागा खानदेशातील काँग्रेसची एकमेव जागा ठरली. मुळात काँग्रेसचा बालेकिल्ला असूनही एवढा फटका का बसला? तर गेली अनेक वर्ष या प्रांतात काँग्रेसच्या नेत्यांनी घराणेशाही राबवली. तेच ते नेते सत्ता केंद्री राहिले. नवी पिढी आणि तरुण काँग्रेसपासून हळूहळू दूर जाऊ लागली. राष्ट्रीय राजकारणाचे पडसाद गाव पातळीपर्यंत उमटू लागलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाचा करिश्मा आदिवासी दुर्गम भागात झिरपताना दिसू लागला. त्यामुळे देशाच्या निवडणूक प्रचाराची सुरुवात गांधी घराण्याने आजपर्यंत नंदुरबार सारख्या आदिवासी जिल्ह्यातून केली. त्याच नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेस नैवेद्यापुरती शिल्लक राहिली.
असे का घडले? काँग्रेस नंदुरबारपासून प्रचाराची सुरुवात करीत असली तरी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक प्रचाराची सुरुवात पंतप्रधान मोदींनी धुळ्यापासून का केली, हे प्रश्न खोलात जाऊन विचार करण्यासारखे आहेत. विशेषतः खान्देशातील सहकार क्षेत्राला घरघर लागली. अनेक उद्योगधंदे बंद पडले. हजारो हातांना मिळणारे काम बंद झाले. साखर कारखाने, सूतगिरण्या, दूध संघ, सोसायट्या असे अनेक उद्योग कोलमडल्याने असंख्य कुटुंबे उद्ध्वस्त झालीत, तर काही स्थलांतरित झालीत. काँग्रेसला सत्ता भोगूनही फार काही कायापालट करता आला नाही. तुलनेने खानदेशच्या विकासाचा मोठा अनुशेष राहिला, याचाही राग खानदेशवासियांमध्ये आहे. महायुतीच्या माध्यमातून खानदेशवासियांना पर्याय उपलब्ध झाल्यासारखे वाटत असावे. महायुतीने तसे आश्वासितही केले आणि म्हणूनच काँग्रेसला खानदेशातून हद्दपार व्हावे लागले, असे चित्र सध्या तरी आहे. तुम्हाला आमचा हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि झेप मराठीला सबस्क्राईब करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.